हा विद्याच्या नंदा हात घेऊन लाडवाची वाट वाकडी सोंड फिरून कोमटी श्री सेंदूर सोबती श्री शारदा भासरी शारदा शारदान सुंदरी मुख्य वेद बर्म्याची कैवरी चंद्रन सूर्य दोन्ही गेले गंगाच्या संगमावरी.
हा योगेश भाई, काय झालं तिथं? काय अडचण? काहीच नाही, बरोबर. ते तेवढ्यात पैसे झालं.
जागा पाहिली निर्मळ ती टाकीला सास्यान ऐसा करीत चिंतन सकळीक देवा नीत लोळ.
पत्रे एवढे एवढे
होय, आधी नेमू माथा मग नेमू पिथा मग नेमू सद्गुरूच्या पावत का आठवाव देवाशी त्यानं घातलंय जन्माशी जन्मा घेऊन या नाता कर्म लिहिले तर लिखा कर्म लिहिले तर रघुराज आम्ही झालो तर पोत्रा.
आवाज भैया कसा आवाज?
जन्मा घेऊन माताच्या कुशी माता म्हणले तरत काशी की त्या म्हणले भगवान फार केले जे जयकार नाही फिटले उपकार आम्ही होतो अनवळ फार काढीली वर्दळ गुरु म्हणजेच ज्ञानाचं घर म्हणून हे राम पोत्रा हनुमंता ज्ञानीवंत संदे का भैरा राहेल रुक्मिण लयाळ मयाळ कुरपांचा घर जिबिया चिरून केल्यास दोन्ही.
लाईट लावली हो ना. बॅटरी पाहिजे बॅटरी. हम्म.